या मतदारसंघाचा झालेला विकास आणि पाच वर्षामध्ये संपूर्ण सोलापूर आणि माडा आमच्या झालेला विकास हे संपूर्ण आता बेशाल या ठिकाणी त्यांनी विकास करून म्हणून मी देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित आहे मी आणि आमच्या देशातील किंवा या मतदारसंघाच्या फडसा विकासाचा प्रत्येक दिलेला शब्द जे मी पाळा ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित होते त्याच्यासाठी मतदार विश्वास देतो की हजारोच्या संख्येने या ठिकाणी आज आपण आप थोडस हे दोन वाढलेले याच्या आज हजारोच्या संख्येने रस्ते दिसतने आता लोकांचा प्रमुख या ठिकाणी उपस्थित होता मला या आपल्याला निवडणुकीत सुद्धा समोर जाताना मला अतिशय आनंद होत आहे

तेव्हा सगळ्याला दिवाळ्याला या सोलापूर जिल्ह्याला कृष्णा फ्ल डायव्हर्सनचा प्रोजेक्ट असेल या सर्व प्रोजेक्ट पैकी जवळपास ऐंशी टक्के प्रोजेक्ट आमचे चालू झालेले आणि कृष्णा फ्ल डायव्हर्सन देऊन त्याच्यासाठी कंतुश करून क्रिचं पाणी सोलापूर जिल्ह्याच्या संपूर्ण आणि काही येणाऱ्या दोन महिन्यांमध्ये वृष्टीच्या फल्टी वृत्ती दोन अडीच महिन्यांमध्ये दूर नको आपण वृष्टीमध्ये आणणार आहोत आणि येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये कृष्णा गोयना वेलगंगणा कुंबी कातारी या पुराचं पाणी ता ता या मध्ये आणून राहिलेलं पाणी घरात काढण्यासाठी आपल्याला देण्याच्या योजना आपल्या मार्गदर्शक आशीर्वाद आता होत आहे या मतदारसंघाचा विश्वास आदरणीय देवेंद्र आहे आदरणीय मोदी जीवना आहे कारण दिलेला पाहणारा विकास पुरुष म्हणून आम्ही आपल्याकडे बघतो दुष्काळी भागाचा मतदारसंघामध्ये स्थिती चांगलं झालं आहे आणि या मतदारसंघाचं अपूर्ण कामं करण्याचा करतात आणि या मतदारसंघाला दिल्यानंतर या संघामध्ये सर्व आमदारांचे ताप करणं आहे मला खात्री होती ते ज्या सोलापूरची निवडणूक मोठ्या तातडीने जिंकतो या माझ्याबरोबर ते पुन्हा लोकसभेमध्ये मोठ्या मताधिकाने निवडून देते त्याची मला खात्री आहे देश देशरामध्ये देश रामाची वाट होत होता आणि सोलापूर या रामाची वाट पाहत होता

झोपडपट्टी आमच्या ठिकाणी लोकार्पण झालेला आहे शौचालयाच्या योजना असतो हजार योजना कोविड महामारीमधून दीडशे कोटी लोकांना या ठिकाणी मी एक सांगतो मोदीजींवर त्यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि कोण बोलू शकत की त्यांनी मोदीजी त्या विकासाचा लाभ घेतला नाही मी खात्रीने सांगतो सोलापूर जिल्हा आणि माडा लोकसभा तार्थीमाचा आता मी गालच सांगितलं एक मोदीजींचा विकास त्याचा लाभ घेतला नाही आणि त्या माणूसच फक्त मोदीजींवर भाजपवर बोलू शकतो ज्या ज्या माणसाने मोदीजींनी केलेल्या हायवेवर चढला नाही त्या माणसाने जलजीवन योजनेचा लाभ घेतला नाही ज्या माणसाने कोविडचं इंजेक्शन घेतलं नाही ज्या माणसाने कुठेही योजनेचा लाभ घेतला नाही विमानात अतिशय चांगले हायवे रेल्वेचा लाभ घेतला नाही आणि या पाठी झालेली महासत्तेचा कुठेही लाभ घेतला नाही तोच माणूस भारतीय जनता पार्टीवर टीका करू शकतो मोदीजींच्या विकासावर टीका करू शकतो अशा माणसाने फक्त पुढे येऊन भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याचा अधिकार आहे ज्यांनी कधी निर्माण केलेला हजारो लाखो कितीच्या हायवेवरून कधी प्रवास केला नाही एकही माणूस या जिल्ह्यामध्ये समून सापडणार नाही की ते लाभ दिला नाही असा माणूस सोडा बेरोजगाराच्या आणि देवेंद्रजींच्या योजने पद्धतीने लाभ घेतला नाही असा माणूस शोधून पंडळाला भारतीय जनता पार्टी एक कोटी रुपयाच्या बक्ष दिली अशा प्रकारच्या प्रकल्प आणि म्हणून मला खात्री आहे मत या मतदारसंघात दोन्ही मतदारसंघामधल्या हजारो लोकांना ठेवायला मिळालेला आहे आज आम्ही मोदीजींचा परिवार म्हणून या ठिकाणी त्यात काम करतोय काही लोक स्वतःच्या परिवार मोठा कारखान्या मदत केलेली असताना सुद्धा एक आणि मोदीजीचा परिवार पण अशी माणसं स्वतःच्या कुटुंबासाठी काम करणारे जन्म चालणार आहे काल रात्री पर्यंत आपल्या बरोबर असणार माणसं आज चुकीच्या पक्षाचा विचार घेऊन आपल्या समोर येणार आहे त्या तुटत त्या लोकांना पूर्णपणे जनता नाकारण्यासाठी ही लोक आहेत का नाही करायची माफी द्यायची का यांचं डिपॉझिट जप्त करायचं का चौक टक्के तुमच्यावर खांदारवरून सांगायचं का म्हणजे निवडणूक साहेब तुम्हाला आश्वासन देतो या लोकांचं डिपॉझिट सोलापूर जिल्ह्याची जनता दोन्ही ठिकाणी तुमचे करायची राहणार आणि या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करणारा भविष्य काळात आपल्याकडे वाढत्या भविष्य काळामध्ये कृष्णाचं जयेश दरबी कलेक्शन कॉटन इनन, यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश दरबी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकाविरी जवळ सोलापूर